खरं तर 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये स्वराज्य उभा केलं. हे रयतेचं राज्य होतं, लोककल्याणकारी राज्य होतं. स्वराज्याचं जोपर्यंत सुराज्य होत नाही तोपर्यंत त्या राज्याला अर्थ असत नाही, हे महाराजांनी स्पष्टपणे सांगितलेलं. पण खरं तर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, या स्वराज्याच्या पाठीमागं महाराजांचं ध्येय काय होतं? रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवावं, सुखाचं छत्र ठेवावं. आणि महाराजांनी स्वराज्याची रचना त्या पद्धतीनं केली. महाराजांचा आदर्श पुढच्या काही पिढ्यांनी तसाच पुढे नेला. खरं तर एक गोष्ट फार महत्वाची आहे, आज उद्याचं भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल तर आमच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा गुण असायला हवा, तो म्हणजे जिज्ञासा. सगळ्यात महत्वाचा गुण आहे तो. पण दुर्दैवानं हल्लीच्या काळामध्ये आमच्या मुलांमध्ये हा गुणच दिसत नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. म्हणजे साधा प्रश्न आहे, कधीतरी इथं जर कोणी शिक्षक असतील त्यांना विचार तर ते सांगतील की आमची हल्लीची मुलं प्रश्न विचारत नाहीत. प्रश्न न विचारायची दोनच कारण असतात. पहिलं कारण सगळं येत आहे आणि दुसरं कारण काहीच येत नाही. प्रश्न विचारायचा इथं संबंधच उरत नाही. मला कधी कधी बरं वाटतं, बरं झालं ते सफरचंदाच्या झाडाखाली न्यूटनच बसला होता. नेमकं ते सफरचंद खाली पडलं आणि न्यूटनला प्रश्न पडला, सफरचंद खालीच का पडलं? आणि त्यातून गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. बरं झालं सफरचंदाच्या झाडाखाली न्यूटनच बसला होता, आपल्यातला एखादा बसला असता तर आणि पडलं असतं सफरचंद खाली, काय प्रश्न पडला असता त्याला? बरं झालं मी असतानाच पडलं. दुसरा प्रश्न, बरं झालं आणखी कुणी नाही, अकेले अकेले खाएंगे. आणि जर एखाद्याला प्रश्न पडलाच सफरचंद खालीच का पडलं आणि त्याने विचारलं वडिलांना, बाबा सफरचंद खाली का पडलं? बाबा म्हणणार, खाना मुकाट्यानं, का डोक्याला ताप देतो, हाय ते व्याप कमी आहेत का? संपला आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच. पण ज्याच्याकडे जिज्ञासा आहे त्याला प्रश्न पडतात, ज्याला प्रश्न पडतात तो उत्तर शोधतो, जो उत्तर शोधतो त्याला माहिती मिळते आणि ज्याला माहिती मिळते त्याला ज्ञान प्राप्त होतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ज्ञान प्राप्त व्हायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट अभ्यास. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यशस्वी झाले याचं कारण जर काही असेल तर अभ्यास. अबे करे नावाचा फ्रेंच प्रवासी ज्यावेळी चौलच्या कार्यालयात पोहोचला, त्याला राजापूरच्या बंदरात जायचं होतं, पण पोहोचताना त्यांनी नुसता परवाना घेतला नाही तर महाराजांच्या कार्यालयातल्या अधिकाऱ्याला पहिला प्रश्न विचारला, तुमच्या महाराजांचं सैन्य कमी, तुमच्या महाराजांचं सामर्थ्य कमी, तुमच्या महाराजांची संपत्ती कमी, तरी तुमचे महाराज प्रत्येक लढाईत यशस्वी होत आहेत.